गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, मंगळवार आहे. आज एकादशी आहे, खूप मोठी एकादशी आहे,
कार्तिकी एकादशी.
कार्तिकी एकादशी. आज पंढरपूरच्या विठ्ठलाला आमच्या गावातील काही लोक गेलेली आहेत. दरवर्षी वारी करणारी लोक आहेत. आता भरती चालू आहे, भरतीचा आनंद घ्या.
मोठी लाट आली, मोठी
येईल मोठी लाट येईल.
खूप छान आवाज.
आवाज खूप छान येतोय, मस्त वाटतंय इथं. तुमच्यापर्यंतही आवाज पोचत असेल. छान म्हणजे छानच वाटतंय.
हा.
आली मोठी. वाव, वारं तर आहेच आहे, फक्त अगदी जोरात नाहीये, हळू आहे. मस्त वाटतं, म्हणून म्हणतो या लवकर. ऑड डेला या, म्हणजे गर्दी मिळणार नाही. नाहीतर आता थंडी चालू झाल्यामुळे शनिवार रविवार फुल पर्यटक, सुट्टीच्या दिवशी फुल पर्यटक. वाव.
मोठी.